और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून शहरातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल गरजू नागरिकांसाठी, कामगारांसाठी 10,000 घरांची निर्मिती करावी. रावेत येथील पात्र लाभार्थी यांना निश्चित किमतीत म्हणजे 6,95,000 रुपये किमतीत किवळे गृह प्रकल्पात घरे देण्यात यावी. लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेचे अनुदान देण्यात यावे. या मागण्यांसाठी कष्टकरी संघर्ष महासंघतर्फे कामगार नेते kashinath nakate यांच्या नेतृत्वात महापालिकेसमोर घरांसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष राजेश माने, महिलाध्यक्ष वृषाली पाटणे, माधुरी जलमुलवार, मनपा सदस्य किरण साडेकर, सलीम डांगे, नरसिंह माने, माऊली भोसले, गजानन बाजड, कालिदास गायकवाड, सुनील भोसले, राजेश माने, संभाजी वाघमारे, जरिता वाठारे, तुकाराम माने, सखाराम केदार, अंबादास जावळे, अंजुबाई राठोड, जितेंद्र महाजन, संदीप कांबळे, भागवत नागपुरे, अमृत पाटील, शुभांगी चव्हाण, शमसुद्दीन शेख, युनुस बेग, मंगेश पालके, अश्विनी मालसरे, नंदू आहेर, बरगल्ली गावडे यांच्यासह शहर व जिल्ह्यातील कामगार व नागरिक उपस्थित होते.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली, उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याचा पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली. आम्ही चार किरणांची आस का धरावी,
चार किरणाची आस का धरावी,
जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी,
जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी.
कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली, कसा सूर्य अंधाराच्या वाहतो पखाली, अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली.
तिजोऱ्यात केले त्यांनी बंद स्वर्ग साथी.
जोरात केले त्यांनी बंद स्वर्ग साथी.
आम्हावरी संसाराची उडे धूळ माती.
वरी संसाराची पुढे धूळ माती.
आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतहीन वाडी. आम्ही ती स्मशाने ज्यांना प्रेतहीन वाडी. अरे पुन्हा आयुष्यांच्या पेटवा मशाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली. उषःकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली. अरे पुन्हा आयुष्याचा पेटवा मशाली.
उषःकाल होता होता काळ रात्र झाली.
असंघटित कामगारांच्या न्याय हक्कासाठी कामगार नेते तुम आगे बढ़ो. कामगार नेते तुम आगे बढ़ो. नखाते साहब तुम आगे बढ़ो. नखाते साहब तुम आगे बढ़ो. लढेंगे भाई लढेंगे, लढेंगे भाई लढेंगे. 934 घरकुल लाभार्थी फसवणूक थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
934 घरकुल लाभार्थी फसवणूक. स्वस्तातील घर, स्वस्तातील घर, गरिबांना घर, गरिबांना घर, 7 लाखात घर, 7 लाखात घर, आम्हाला घर, आम्हाला घर, मावशीला घर, वडापाव विक्रेत्याला घर, गरिबांना घर, ताईला घर, रस्त्यावर बसणाऱ्याला घर मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा. अरे हम सब, हम सब, लोकांचे भाऊ आगे बढ़ो, लोकांचे भाऊ आगे बढ़ो. हम सब. अरे कोण म्हणतंय देत नाही?
आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भवनावरती पिंपरी चिंचवड शहरातील श्रमिक, कामगार आणि लाभार्थी या ठिकाणी घरांसाठी आलेले आहेत. पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांची संख्या, लोकसंख्या आणि महानगरपालिकेने निर्माण केलेली घराची संख्या ही केवळ तुटपुंजी आहे, ती न पुरणारी आहे. म्हणून 10,000 नवीन घरांची निर्मिती करावी आणि या शहरातील गरजू, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना, कष्टकऱ्यांना, कामगारांना, सामान्य नागरिकांना ही घरं देण्यात यावी. आणि 2 नंबरला महानगरपालिकेने रावेत येथे प्रकल्प केला होता 2020 मध्ये. नागरिकांना भूलभुलैया करून त्यांना सांगितलं की आम्ही 6,95,000 तुम्हाला घर देतो, या या आमचं घर घ्या. लोकांनी, भोळ्या भाबड्या लोकांनी, 20,000 लोकांनी अर्ज केला, त्यातले 934 लोक पात्र लाभार्थी केले, त्यांच्याकडून 5,000 रुपये अनामत रक्कम घेतली आणि त्यानंतर त्यांना सांगितलं की बिल्डिंग क्रमांक 7 त्यांना घर देण्याचं जाहीर केलं. 2021, 22, 23, 24, 5 वर्ष झाले हे गोरगरीब कामगार भाडं भरतात आणि आम्हाला घर कधी मिळणार याची प्रतीक्षा करतात. महानगरपालिकेने तो प्रकल्प केला नाही. आता महानगरपालिकेला उपरती आले आहे, ते म्हणतात आता आम्ही तिथं घर देऊ शकत नाही, तुम्ही किवळेमध्ये घर द्या. पण ते किवळेतलं घर कितीला? डबल किमतीनं भावानो आणि बहिणीनो, 6,95,000 कुठं आणि 13 लाख कुठं, डबल किमतीमध्ये. अशा प्रकारची फसवणूक करणाऱ्या महानगरपालिका प्रशासनाचा आम्ही निषेध करतो. तुमच्यावरती कुणाचा दबाव आहे? असं कष्टकऱ्यांना, कामकऱ्यांना, श्रमिकांना, वंचितांना, उपेक्षितांना घरांची निर्मिती करत असताना तुम्ही त्यांना द्यायचं त्यांना सोडून दुसऱ्यांसाठी काम करताय का? अशा प्रकारचा आमचा प्रश्न आहे. आणि या शहरातील नागरिकांसाठी पुढच्या कालावधीमध्ये पंतप्रधान आवास योजनेची मुदत आता डिसेंबर 2025 पर्यंत केलेली आहे. परंतु आपल्या महानगरपालिकेचे अधिकारी म्हणतात या लाभार्थ्यांना रावेत प्रकल्पातील लाभार्थ्यांना हा या योजनेतून त्याचं अनुदान मिळणार नाही. अशा प्रकारचे भूलभुलैया फसवणूक, शुद्ध फसवणूक, दिवसाढवळ्या महानगरपालिकेनं फसवणूक केलेलं आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. या शहरातील कष्टकरी कामगारांना, आर्थिकदृष्ट्या दुर्बलांना 10 ते 20 हजार घरांची निर्मिती झालीच पाहिजे. यासाठी आज आम्ही इथं या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. पुढच्या कालावधीमध्ये यांना सांगितलेल्या दरामध्ये जर घर नाही दिलं तर चक्काजाम आंदोलन होईल, बेमुदत उपोषण होईल आणि आमच्या कष्टांच्या घरासाठी आम्ही पुढच्या कालावधीमध्ये लढल्याशिवाय राहणार नाही. एकच वाक्य शेवटचं महत्वाचं आजच्या बाईटमध्ये बोलतो की घर देता का घर जो मुद्दा आहे त्याच्यामध्ये घर कधी देता घर, हे जे तुफान आलंय, हे जे तुफान आलंय, हे तुफान भिंती वाचून, छपरा वाचून आणि माणसाच्या मायेपासून, महानगरपालिकेच्या कृपेपासून डोंगरामध्ये, दराखोऱ्यामध्ये, रस्त्या गल्लीमध्ये फिरतंय आणि कुठंतरी मला उठवणार नाही अशा प्रकारची जागा ढूंढतंय. आणि ह्या वादळाला जर महानगरपालिकेने जागा दिली नाही तर महानगरपालिकेला त्यांची जागा दाखवण्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा इशारा या ठिकाणी देतो.
साहब, तुम आगे बढ़ो.
आयुक्तांना यापूर्वी पण आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी विचार न केल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी हे आंदोलन करीत आहोत. पुढच्या कालावधीमध्ये आजच्या चर्चेनंतर किंवा होणाऱ्या बैठकीनंतर हा जर प्रश्न सुटला नाही तर सरळ सरळ विषय आहे की गोरगरिबांना काहीच लाभ द्यायचा नाही आणि मग मोठमोठ्या धनिकांसाठी, श्रीमंतासाठी आणि वेगवेगळ्या लोकांसाठी काम करायचं, कष्टकरी आणि गरिबांसाठी महानगरपालिकेचं धोरणच नाही. हा मेसेज, हा संदेश या शहरामध्ये जाणार आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीचं काम होणार. हे पुढचे आंदोलन मोठ्या प्रमाणात होईल.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.